मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। हम भारत को नतमस्तक है, हम योद्धा के दो हस्तक है, हम भारत भाग्य विधाता है, हम भारत के मतदाता है।
एज्युकेशन सेंटर लातूरच्या वतीनं जे मतदार मतदान करतील, त्यांचं मतदान झाल्यानंतर त्यांच्यासाठी मोफत तारांगणाचा शो, सोबतच AR VR, robotics, यासोबतच विविध ग्रहावरती गेल्यानंतर आपलं मानवीय वजन काय असू शकेल हे दर्शवणारं एक यंत्र, अशा पद्धतीच्या विविध वैज्ञानिक वस्तू या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहेत.
मतदान, मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए.
আমি ভারতবর্ষ, ভারত আমাতে, আমি শক্তি ধরি, শক্তি আমাতে.
नमस्ते, मी देवकन्या मुंडरे, सहाय्यक महसूल अधिकारी, तहसील कार्यालय रेणापूर. मी इथे या बूथमध्ये व्हिजिट दिले. त्यामध्ये स्टीम एज्युकेशन त्यांनी मोफत तारांगणाचा शो आयोजित केलेला आहे. ते आम्ही पूर्णपणे पाहून घेतला, त्याचा आस्वादही घेतलेला आहे. मी तुम्हाला सर्वांना आवाहन करते की तुम्ही तुमच्या कुटुंबासह या इथे तारांगण शोचा लाभ घ्या आणि मतदान पण करा.
मी भारत आहे, भारत माझ्यात आहे, मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे. मतदान, मतदान करण्या जाऊ चला, भारतासाठी, भारतासाठी. सत्यम भारत, शिवम भारत,
भक्ती भारत, शक्ती भारत,
रौनक बहारा गुलिस्तान भारत,
हर जन का कल्याण भारत.
मतदान, मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए.
હું ભારત છું, ભારત છે મુજમાં.
स्टीम एज्युकेशन हे जी संस्था आहे आणि या संस्थेतून ज्या गोष्टी दाखवल्या जातात ते प्रत्यक्षात अनुभवता येतात मुलांसाठी. विशेषतः एज्युकेशनल गोष्टी असल्यामुळे मुलांसाठी भविष्यात आणि प्रत्यक्षात अनुभवल्यामुळे अभ्यासामध्ये ह्या गोष्टी अत्यंत सोप्या आणि मुलांसाठी समजून घेण्यासाठी उत्कृष्ट असं या ठिकाणचं स्टीम एज्युकेशनचं हे तंत्र आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने या गोष्टीचा अवलंब करावा, प्रत्यक्षात या गोष्टी जाणून घ्याव्या. तारांगण शोचं मोफत असं या ठिकाणी स्टीम एज्युकेशनच्या वतीने आयोजन करण्यात आलं आणि त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.